वाह, सुंदर नजारा. धुकं सुरू झालेलं आहे. मध्ये मध्ये ढगात शिरल्यासारखे वाटतंय. आणि हे सुंदर दृश्य मनात भरल्यासारखं वाटतंय. वा, ज्याला आकाशाच्या वर जाणे म्हणतात ते आज अनुभवलं. आकाशातून पृथ्वीकडं पाहिल्यानंतर ढग दिसतायत हे कधी कल्पनासुद्धा करण्याच्या पलीकडचं होतं आणि ते दिसतंय. हे जरी नवीन नसेल परंतु माझ्यासाठी तरी हे नाविन्यपूर्ण आणि सौंदर्यपूर्ण आहे. खाली पाहिल्यानंतर पृथ्वी आखीव रेखीव सुंदर दिसते. मनुष्य प्राण्याला, या पृथ्वी तलावरच्या हरेक जीवाला धन्यवाद द्यावेसे वाटतात. जसं एखाद्या चित्रकाराने चित्र काढावं तशा प्रकारची ही पृथ्वी नियोजनबद्धपणे बसवलेली आहे. इथली शेतं, इथले रस्ते, घरं, वेगवेगळ्या प्रकारची चित्रकारांनी रेखाटलेले चित्रणच जणू दिसते. आणि वर निळं आकाश, पृथ्वी, आकाश यामध्ये तरंगतानाचा एक वेगळाच अनुभव, जो अनुभव शब्दामध्ये व्यक्त करता येत नाही. खरंच वाटणाऱ्यालाच वाटतं. अनेक जण विमानातून प्रवास करतात, परंतु माझा अनुभव खूपच वेगळा. असं वाटतंय की हे विज्ञान विज्ञान मनुष्याला सुंदर बनवण्यासाठी, मनुष्य जीवनाला आकार देण्यासाठी आणि मनुष्य जीवन सार्थ करण्यासाठी किती मोठी कार्याची ही पावती आहे विज्ञानाच्या. मित्रांनो, आता तर असं वाटतंय की ही वेगळी पृथ्वी आहे. पुढे पहा, मला इथून दिसतंय, इथून क्लिअर याच्यामध्ये जरी दिसत नसेल कॅमेरामध्ये, परंतु असं वाटतंय की खाली एक पृथ्वी आहे, त्याच्यावर ढगांची चादर आहे आणि त्या ढगांच्या चादरीच्या वर हे बोईंग विमान आहे. वाव! आणि आता हे गिरकी घेतंय विमान, पोटामध्ये गोळा येतोय, परंतु भीती वाटत नाही. याचं कारण असं आहे की आता इथून काहीही झालं तरी चालेल, परंतु एक जीवन जगण्याचा जो आनंद आहे. मी यापूर्वी दिल्लीला, सिमल्याला प्रवास केला होता विमानाने, पुण्याला,
कृपया ध्यान दीजिए, सीट बेल्ट साइन ऑफ कर दिया गया है, लेकिन आप अपनी सुरक्षा के लिए कुर्सी की पेटी बांधे रखें।
परंतु
यदि आपने सीट बेल्ट बदली है तो प्री बुक मील सेवा के लिए कृपया हमारे विमान कर्मी दल से संपर्क करें। इस उड़ान में आप अपना जलपान खरीद भी सकते हैं। The rising star magazine में से आप उपलब्ध जलपान का चयन कर लें। धन्यवाद। Your attention please. The seat belt sign has been switched off. However, in the Rising Star magazine placed in the seat pocket in front of you. Thank you.
हां मित्रांनो, आपण कुठे होतो की यापूर्वी अनेक प्रवास केले, जास्त नाही, एक दोन ते तीन वेळा, परंतु हा अनुभव एक वेगळा अनुभव आहे की इथून ढगामधून ज्या ठिकाणी ढगांमध्ये सांद दिसते ना, त्या ढगांमधून ज्या ठिकाणी खालची पृथ्वी कुठून कुठून दिसते ना, काही ठिकाणाहून दिसते. जसं एक बर्फाची चादर पसरलेली आहे आणि त्या बर्फामध्ये आपण पिक्चरमध्ये पाहतो की काही ठिकाणी वितळलेला बर्फ असतो आणि माणूस मध्ये जातो किंवा प्राणी मध्ये जातो त्या वितळलेल्या बर्फामध्ये. तशा प्रकारची एक चादर दिसते, काश्मीरमधली चादर दिसते. आणि काही ठिकाणी जर आपण त्या ठिकाणाहून पाय टाकला तर ती पृथ्वीपर्यंत खाली जाईल माणूस, असंच वाटतंय. म्हणजे खाली पृथ्वी आहे, त्याच्यावर आत खूप उंच अंतरावर ही ढगांची चादर आहे आणि त्याच्यावर आपण तरंगतोय आणि त्याही वर हे निळशार आकाश दिसते. हे ढग व्हाईट पांढरे दिसतायत खाली आणि मध्ये मध्ये जे नदी दिसल्यासारखं किंवा जे काही गॅप्स दिसतायत ना, ते गॅप्स मधून पृथ्वी दिसते. पहा, जे तीन लेअर दिसतायत आणि हे खाली जाते, हे गिरकी घेतंय, विमान गिरकी घेतंय, म्हणजे गोल फिरून जातंय. त्यावेळेस भीती वाटायची, परंतु आज या आनंदामध्ये भीतीच सोडाच, परंतु जीवन सार्थक झाल्यासारखं वाटतंय. मित्रांनो, मला एवढंच सांगायचंय की कधीतरी जीवनामध्ये आपण योग आल्यास आणि संधी मिळाल्यास विमानात माझ्या डोळ्याने पहा, माझ्या दृष्टीने प्रवास करा. खरंच आनंदमय जीवन जगण्यास या अर्थ हो प्राप्त, प्राप्त होऊनी अर्थ या जीवनामध्ये. एकदा तरी करावा विमान प्रवास, एकदा तरी करावा विमान प्रवास. Thank you, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.